विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत, तसे तसे राजकीय नवे नवे समीकरण आपल्याला पाहताना आपण दिसून येत आहेत. आज आपण पाहतोय, महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचं एकूण राजकारण जर पाहायला गेलं तर आज वंचित बहुजन आघाडीकडे निर्णायक मते आहेत आणि असे निर्णायक मते सोबत घेऊन आमदार व्हा, बौद्धांना सोबत घ्या आणि आमदार व्हा, अशी म्हणण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. नेमकी अशी वेळ का आली, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय, विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि ते नवे नवे समीकरण घडत आहेत आणि मग हे नवे नवे समीकरण घडत असताना वंचित बहुजन आघाडीचं राजकारण जर आपण पाहिलं, त्यांचे बेस्ट वोटर जर आपण पाहिले तर आज महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीकडे निर्णायक मताचा गठ्ठा आहे आणि मग हा निर्णायक मताचा गठ्ठा खरं तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही एखाद्या व्यक्तीला खरं तर आमदार बनवण्यासाठी फार महत्वाचा असणार आहे. आणि मग ही निर्णायक मतं असल्यानंतर आजच्या कंडिशनला आपण पाहतोय, आज जर आपण पाहिलं तर महाराष्ट्राचं नव्हे तर देशाच्या राजकारणाचा जर विचार करायला गेलं तर जातीवर आधारित महाराष्ट्राचा आणि देशाचं राजकारण आहे, हे त्रिकालबाधित सत्य आहे. लोकशाहीमध्ये जात, प्रांत, भाषा याला महत्व नसते, परंतु महाराष्ट्राची नव्हे तर देशाची लोकशाहीचा डोलाराच मुळात जातीवर उभा आहे, धर्मावर उभा आहे. आणि मग आज महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनानं आपण जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये बौद्धांना सोबत घ्या आणि आमदार व्हा असं का आपण म्हणावं, अशी म्हणण्याची वेळ का यावी? कारण आपण पाहतोय की आज वंचित बहुजन आघाडीकडे एका विशिष्ट समुदायाचा अर्थात बौद्धांच्या मताचा गठ्ठा आहे आणि ही निर्णायक मतं आहेत आणि ही निर्णायक मते ज्यांच्या पारड्यात पडतील त्यांचा फायदा होणार आहे. आणि मग अशा प्रसंगी आज आपण पाहतोय महाराष्ट्राच्या राजकारणाची स्थिती काय आहे. आज जर राजकारणाची स्थिती पाहायला गेलं तर मराठा आरक्षणामुळे आज ओबीसी समुदायामध्ये आणि मराठा समुदायामध्ये खरं तर आज आपण पाहतोय या दोन्ही समुदायामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय वाद पेटलेला आहे आणि आरक्षणावरून राजकीय वाद पेटल्यामुळे आज एकीकडे एका दिशेला मराठा समाजाची तोंडे आहेत तर दुसऱ्या दिशेला ओबीसी समुदायाची तोंडे आहेत. त्यामुळे हे दोन समुदाय एकत्र येणं आज तरी शक्य नाही. आणि मग आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठा आरक्षणावर झालेला वाद आणि ओबीसींची झालेली नाराजी आणि या दोन समुदाय एकत्र येणं शक्य नाही. आणि मग अशा प्रसंगी जे सर्वाधिक मते आहेत, जे निर्णायक मते आहेत ते बौद्धांकडे, अर्थात बौद्धांची मते आहेत ती वंचितकडे आज आहेत. आणि मग वंचित सोबत जाऊन आज आपण पाहतोय इथला दलित, आदिवासी किंवा इतर भटका समुदाय असेल, ओबीसी असेल, या दोन्ही समुदायाला खरं तर आज संधी आहे बौद्धांना सोबत घ्यायची आणि आमदार होण्याची. खरं तर आपण पाहतोय विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वंचितची मते आहेत, वंचितची एक चांगली शक्ती आहे. आणि मग ही वंचितची शक्ती आपण जेव्हा पाहतो ती मेजॉरिटीनं आपल्याला मान्य करावं लागेल की बौद्धांची मते आहेत. आणि मग ही मते जर सोबत आली तर आज महाराष्ट्रातल्या ज्या काही प्रमुख जाती जमाती आहेत त्याच्यामध्ये आदिवासी असतील, धनगर असतील, हटकर असतील, मराठा असतील, माळी असतील, वंजारी असतील, या ओबीसी मधल्या मोठ्या जाती असतील, या ओबीसी मधल्या या मोठ्या जाती जर खरं तर या बौद्धांना सोबत घेतलं आणि वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतलं तर नक्कीच एखादा आमदार, एखादा नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अशा 20 ते 25 जागा आहेत त्या ठिकाणी बौद्धांना सोबत घेतल्यानंतर या समुदायाला आमदार होता येतं. महाराष्ट्राच्या राजकारणात जर आपण पाहिलं तर कायम वर्चस्व हे मराठा समुदायाचं राहिलेलं आहे आणि मग हे वर्चस्व पुन्हा तुम्हाला जर प्रस्थापित राजकारणाला थांबवायचं असेल, हे वर्चस्व थांबवायचं असेल तर आदिवासी, धनगर, हटकर, माळी आणि वंजारी या समुदायाकडे खरं तर संधी आहे, बौद्धांना सोबत घेऊन त्यांना आमदार होता येतं. 2019च्या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय, मागच्या निवडणुकीमध्ये जेव्हा 41 लाख मते हे वंचितकडे होती आणि वंचितला ती मते पडली होती, परंतु कालच्या लोकसभेला ही मते कमी झाली. भले ते 15 लाखावर आकडा आला असला तरी जे काही नरेटिव्ह होतं संविधान बदलाच्या संदर्भातलं, त्यामुळे कदाचित ही मते तिकडे डायव्हर्ट झाली होती, परंतु आजही बौद्धांचा मताचा गठ्ठा हा वंचित बहुजन आघाडीकडे आहे आणि म्हणून आज महाराष्ट्रातल्या मायक्रो ओबीसी असेल, ओबीसी असेल या समुदायाला एक संधी आहे. आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये खरं तर 31 जागा ह्या महाविकास आघाडीच्या लोकसभेला आल्या होत्या आणि 4 जागा अशा होत्या की ज्या फार कमी मताने काँग्रेसच्या जागा पडल्या होत्या, महाविकास आघाडीच्या पडल्या होत्या. त्यामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं, पहिला मतदारसंघ आहे अकोला असेल, बुलढाणा असेल आणि उत्तर पश्चिम मुंबई असेल किंवा हातकणंगले असेल, या ठिकाणी जे आहेत हे 4 असे मतदारसंघ आहेत लोकसभेचे ज्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीमुळे महाविकास आघाडीला पराभवाला समोर जावं लागलं. आणि मग या 4 मतदारसंघातील आपण कमीत कमी 20 जरी आमदार पाहिले किंवा 20 जरी विधानसभा मतदारसंघ जर आपण विचार करायला गेलं तर या चारही लोकसभेमधल्या विधानसभा मतदारसंघ जवळपास 20 जरी आपण धरले तरी आज 20 मतदारसंघामध्ये आणि महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणी अशा 30 ते 35 ठिकाणी म्हणजे 288 जागांपैकी विदर्भ मराठवाड्यातले सर्व मिळून जर धरले तर आपण 30 ते 35 अशा काही विधानसभेचे मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी बौद्धांची मतं ही निर्णायक आहेत, सर्वाधिक आहेत. आणि मग अशा ठिकाणी बौद्धांना सोबत घ्या आणि आमदार व्हा असं सोशल मीडियावरती बोलल्या जात आहे. आणि मग आज जो कोणी बौद्धांसोबत जाईल मग तो समुदाय आदिवासी असेल, हटकर असेल, धनगर असेल, माळी असेल, वंजारी असेल, या समुदायाची संख्या देखील महाराष्ट्रात सर्वाधिक आहे. आणि मग ओबीसी आणि मराठा वादाचा परिणाम येत्या विधानसभेच्या निवडणुकीवर पडला तर बौद्धांना सोबत घेऊन हे समुदाय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगळा बदल घडवून आणू शकतात आणि प्रस्थापित राजकारण्यांना थांबून स्वतः ते आमदार होऊ शकतात. ही संधी वंचित बहुजन आघाडीमुळेच या समुदायाला मिळू शकते. आपण पाहतोय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार मोजके घराणे असे आहेत ज्या मोजक्याच घराण्याची सत्ता कायम महाराष्ट्रामध्ये राहिलेली आहे. आणि मग हे प्रस्थापित घराणे जर थांबवायचे असतील, या प्रस्थापित घराण्यांना कुठेतरी शह द्यायचा असेल तर आज वेळ आलेली आहे वंचित बहुजन आघाडीसोबत खरं तर या समुदायानं जाण्याची. आज बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने आदिवासी समुदायाला सोबत घेण्याची जी काही तयारी दर्शवलेली आहे, ज्या काही सभा होत आहेत त्या वंचित बहुजन आघाडीच्या आदिवासी भागामध्ये, आदिवासी बहुल भागामध्ये जाऊन बाळासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते, नेते त्या ठिकाणी खरं तर कार्यक्रम घेत आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून असं चित्र दिसून येते की महाराष्ट्रामध्ये आदिवासी असेल, धनगर असेल, हटकर असेल, माळी असेल, वंजारी असेल, हे मेजॉरिटीने असलेले समुदाय आहेत, परंतु हे एकटे कोणीच निवडून येऊ शकत नाही. मग ते बौद्ध असू द्यात किंवा हे सगळे समुदाय असू द्यात, हे एकटे निवडून येऊ शकत नाहीत. आणि ओबीसी मराठा वादाचा फायदा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना होऊ शकतो. आणि याच्यामध्ये आपण पाहिलं जर स्वबळावर निवडणूक लढवण्याचं वंचित बहुजन आघाडीनं ठरवलेलंच आहे, तर अशा प्रसंगी बौद्धांना सोबत घ्या, आमदार व्हा, अशी जर खरं तर ही मन जर महाराष्ट्रामध्ये पडली आणि येत्या विधानसभेला या समुदायाने जे मेजॉरिटीने महाराष्ट्रामध्ये आहेत आणि ओबीसी मराठा आरक्षणाचा वादाचा फायदा या समुदायाने घेतला तर येत्या काळामध्ये नक्कीच या समुदायाचे अगदी आदिवासी असतील, धनगर असतील, हटकर असतील, हे जे वाडी तांड्यावर राहणारा समुदाय आहे आणि हा वाडी तांड्यावर राहणाऱ्या समुदायाचा आज तागायत आपण पाहतोय एवढा प्रभावी समुदाय असून सुद्धा अनेक विधानसभा मतदारसंघ असे आहेत ज्या मतदारसंघामध्ये आदिवासी समाजाचा प्रभाव आहे, परंतु त्या मतदारसंघामध्ये कायम प्रस्थापित राजकारण्यानेच आपलं खरं तर त्या ठिकाणी बस्तान बसवलेलं आहे. आणि अशा मेजॉरिटीमध्ये असलेल्या अशा अनेक मतदारसंघ आहेत ज्या मतदारसंघामध्ये 60-60 हजार मते हे खरं तर त्या मतदारसंघामध्ये आदिवासी किंवा हटकर धनगर समुदायाचे असतात आणि त्याच मतदारसंघामध्ये 50,000 मते हे बौद्धांचे असतात. दोन्ही 50-50% जरी मते एकत्र आली तरी इथल्या सर्वसामान्याला, कष्टकऱ्याला, आदिवासी वाडी तांड्यावरल्या पोरांना सोरांना खरं तर राजकारणामध्ये खऱ्या अर्थानं आपलं करिअर घडवता येतं. आणि म्हणून आदिवासी तरुण आज आपण पाहतोय, धनगर तरुण आज आपण पाहतोय, हे मोठ्या प्रमाणामध्ये वंचित बहुजन आघाडीसोबत असल्याचं आपल्याला दिसून येतंय. आणि मग येत्या काळामध्ये बौद्धांना सोबत घ्या आणि आमदार व्हा असं जर झालं तर हे चित्र पालटलं तर येथील विधानसभा खरं तर प्रस्थापित राजकारण्यांना कठीण जाणार आहे. कारण आज आपण पाहतोय महाराष्ट्राच्या राजकारणाचं समीकरण वरचेवर बदलत आहे. येणाऱ्या काळामध्ये पाहण्यासारखं असणार आहे. 30 ते 35 जागा आदिवासी समुदाय बहुल भागातल्या, धनगर बहुल भागातल्या आहेत आणि या भागामध्ये जर बौद्धांना सोबत घेतलं या समुदायाने तर नक्कीच आमदारकी त्यांना आमदार होता येतं. आणि म्हणून ही तयारी देखील आता vanchit bahujan aaghadi आणि इथल्या ओबीसी आणि बहुजनांनी तयारी केल्याचे दिसून येते. येत्या काळामध्ये पाहण्यासारखं असणार आहे की बौद्धांना सोबत घेऊन कोण कोण आमदार होणार आहे. धन्यवाद.